NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
वानवडी येरवडा मार्केट यार्ड आणि पुणे कॅन्टोन्मेंट येथील ट्रॅफिक सिग्नल चौकावरील पॉवर बॅकअप बॅटरी चोरी प्रकरणात वानवडी पोलिसांनी हडपसर आणि कोंढवा येथून चार जणांना अटक केली आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या 34 बॅटऱ्यांची किंमत सुमारे 68,000 रुपये आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत बसवलेल्या बॅटरींची देखभाल संबंधित कंपनी करत होती, ज्यांनी चोरी झाल्याची माहिती पोलिसांना दिली. उपनिरीक्षक अल्फा शेख आणि उमाकांत महाडिक यांच्या पथकाने कारवाई करताना रेसकोर्सजवळ एका ऑटोरिक्षामध्ये बॅटरी घेऊन फिरत असल्याचं पाहून चौघे संशयित पकडले. तपासात त्यांचा बॅटरी चोरीशी संबंधित असल्याचं आढळून आले. अटक केलेल्या संशयितांमध्ये दीपक कांबळे, चांद उस्मान शेख, विकास माने आणि अली मुल्ला शेख यांचा समावेश आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.